महापत्रकार परिषद झाल्यानंतर ईडी आणि ACBच्या कारवाया देखील वाढताना दिसून येत आहेत. काल सूरज चव्हाण यांना ईडीनं अरेस्ट केलेले आहे. काय वाटतं?
मला वाटतं खरं तर उभ्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की सकाळ उजाडली की काही चांगली गोष्ट ऐकायला मिळाली असं होतच नाही. उजाडलं की कुणाचा तरी बदला घेतलाय, कुणाचा तरी सूड केलाय, सूड घेतलेला आहे, कुणावर तरी अन्याय केलाय. आता सूरज चव्हाण हे आमचे पक्षाचे सचिव, त्यांना ज्या गुन्ह्यासाठी तुम्ही ईडी त्याच्याकडे ते सातत्याने त्यांच्या तारखांना जात आहेत, तुम्हाला प्रतिसाद देत आहेत, तरीसुद्धा तुम्ही त्यांना अटक करता. बरं, गंमत अशी आहे की त्या सगळ्या प्रकरणामध्ये जे काही खिचडी बिचडी जे काय आहे त्यामध्ये जे आरोपी आहेत त्यातले काही तुमच्या दृष्टीने आरोपी, त्या आरोपींमधले काही लोक आज या सरकारमध्ये आहेत, सरकारच्या सोबत आहेत, त्यांच्यावर कारवाई नाही. गुन्हा एकच, एकावर कारवाई, दुसऱ्याला मोकळीक. हे कशाचं द्योतक आहे मला सांगा ना, कशाचं द्योतक आहे? समजा तुम्ही आणि मी पार्टनर आहे तर माझ्यावर कारवाई, तुमच्यावर कारवाई नाही, कारण तर तुम्ही भाजपात आहात. हे म्हणजे कोणता कोणता न्याय चाललाय हा? आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेनं खरं तर मला वाईटच वाटतंय तुम्हाला सांगतो, कारण एक दिवस तुमच्या नशिबी येत नाही की सकाळ उजाडलं आणि काहीतरी चांगली गोष्ट आपल्या कानावर ऐकू आली, असं घडतच नाहीये. हे महाराष्ट्राला खूपच भूषणावं आहे असं समजू नका बरं का, फार वाईट आहे हे सगळं. आणि ज्या पद्धतीने सूडभावनेने एखादा राज्यकर्ता कारभार करतो तेव्हा राज्यकर्ते कशा पद्धतीचे आहेत आणि यापुढे असे राज्यकर्ते आपल्याला हवेत का, याचा विचार मला वाटतं आदरणीय उद्धवजींनी तेच आपल्या नजरेस आणून दिलेलं आहे की ही राज्यकर्त्यांची पावलं हुकुमशाहीकडे तर केव्हाच वळली आहेत ती. वरपांगी लोकशाही आहे. तुम्ही साधी गोष्ट तुमच्या मनाला विचारा, रामराज्याच्या संकल्पनेमध्ये, आधुनिक रामराज्याच्या संकल्पनेमध्ये, ज्याला रामराज्याची जी काय आपण रामायण म्हणू तशी आपली गीता म्हणू, तसं आपली संविधान आहे, त्या संविधानानं दिलेल्या अधिकाराचं सगळं उल्लंघन रोज सुरू आहे. म्हणजे आपल्या मुंबई महापालिका असतील, नाशिक असेल, पुणे असेल, नगर असेल, अगदी संभाजीनगर असेल, नागपूर असेल, सगळ्या महानगरपालिकांच्या जिल्हा परिषदांच्या निवडणुका होत नाहीत. ही गीता आहे ना आपली, संविधान ही आपली गीता आहे ना, तिला गीता म्हणा, रामायण म्हणा, कुराण म्हणा, काय बायबल म्हणा, ते तुमचं संविधान आहे. त्याचं अनुकरण करायचं आपल्याला, त्याचं रोज पायदळी तुडवणं सुरू आहे. त्यातला हा एक आहे की त्या सगळ्याचा गैरवापर ज्या संस्था देशामध्ये न्यायिक संस्था म्हणून असल्या पाहिजेत, मग ते इलेक्शन कमिशन असेल, CBI असेल, इन्कम टॅक्स असेल, आणखीन कोणी असतील, ह्या सगळ्यांनी न्यायिक भूमिका घेतली पाहिजे. ED असेल, गुलामासारखे वागताय तो सगळेजण. आणि हुकुमशाही एक राजा, त्याचे गुलाम, ते सांगतील त्याला अटक, ते सांगतील तो बाहेर, गुन्हागार असला तरी बाहेर, गोळ्या झाडल्या तरी तुझ्यावर कारवाई नाही.
पण तुझ्याकडे काही नसलं तरी तुझ्यावर कारवाई होईल, कारण तू आमच्यासोबत नाही. हे जे काय आहे ना, हे त्या गीतेचा रोज हत्या करण्यासारखं आहे. गीता म्हणजे संविधान, तिची हत्या आहे. आणि याच्याबद्दल जनतेनं आता निश्चितपणे अंतर्मुख होऊन कुणाच्या पाठी आपण उभे राहतोय एवढं लक्षात घेतलं तरी भरपूर आहे. महाराष्ट्रामध्ये तर मराठी माणसांचं अतिशय म्हणजे सगळ्या बाबतीत सामाजिक, राजकीय, नैतिक स्खलन, त्यांची वाट लावणं, खच्चीकरण करणं हे सुरू आहे. साधा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा नाही देता आलं, एवढं तरी मराठी माणसाने आपल्या अंतर्मनाला विचारा. एवढं विचारलं तरी भरपूर काही मिळेल आपल्या हातात.
सूरज चव्हाण हे भाजपमध्ये किंवा शिंदे गटात गेले नाहीत. अगोदरपासून त्रास दिला जात होता ईडीचा आणि त्यामुळे अखेर आपल्याकडे येत नाहीत म्हणून अटक केली गेली.
100% ना. आता हे जर उद्या भाजपात जाऊ दे सूरज चव्हाण मोकळे, ज्या दिवशी भाजपात जातील, मिंद्या गटात जातील, आणखी कुठे जातील, सत्ते काय सत्तेच्या बाजूला जाशील त्या दिवशी नवाब मलिकांसारखे ते हसत मग बाहेर येतील.
सरकार दबाव तंत्राचाच वापर करत आहे.
अहो, याला दबाव तंत्र नाही म्हणते, खुनशी तंत्र आहे. दबाव एक वेळ समजू शकतो, हे खुनशी आहे, हे सूडतंत्र आहे. दबाव तंत्र वेगळं आहे, सूडतंत्र आहे. तुम्ही आमच्यासोबत या, आम्ही एकमेव, आमचा एकच पक्ष शिल्लक राहील असं त्यांचं म्हणणं आहे देशातला. दुसरे पक्ष कोणतेही शिल्लक राहता कामा नये. म्हणून मी संविधानाबद्दल सातत्यानं परत परत बोलतोय, त्याचाच हा हत्या रोज घडवली जात आहे.
उद्धव ठाकरे यांना सर्व कोविड घोटाळ्यांचा हिशोब द्यावा लागणार असा इशारा किरीट सोमय्या यांनी दिलाय. उद्धव ठाकरे यांना सर्व कोविड घोटाळ्यांचा हिशोब द्यावा लागणार असा इशारा किरीट सोमय्या यांनी दिलाय.
मला वाटतं त्याच्या असल्या माणसांच्या चरित्र आणि चारित्र्य नसलेल्या माणसांच्या कुठल्याही मुद्द्यावर बोलू नये असं माझं स्वतःचं तंत्र आहे.
त्याचबरोबर आपले ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांच्या घरावर देखील अँटी करप्शनच्या धाडी पडलेल्या आहेत.
किती सतवत आहेत त्यांना सांगा बरं. अँटी करप्शनचा अर्थ काय खरं? रेड हँडेड पकडला पाहिजे पैसे घेताना देताना, ते अँटी करप्शन ब्युरोची धाड म्हणतात. ही नसलेली गोष्ट शोधण्याचा प्रयत्न केला जातो. नसलेल्या गोष्टी शोधा, कुठून गेले, कसे पाहिजे, काय चाललंय छळवाद सत्तेसाठी ना, फक्त फक्त सत्तेसाठी, जनतेसाठी नाही, भल्यासाठी नाही, गोरगरिबांसाठी नाही. आज पुन्हा आलंय बघा, बेरोजगारांचा आकडा 88% गेला. कशात जातोय आपण बघा. 80% लोक, 80 कोटी लोकांना आम्ही अन्नधान्य मोफत देतो म्हणजे काय? आणि दुसऱ्या बाजूला म्हणतात की तुम्ही जे बिलो पॉवर्टी लाईन त्याच्या खाली असलेल्या लोकांचा आम्ही उद्धार करून ते 33% वरती आलेले आहेत, मग तरी ते रेशन धान्य का घेत आहेत?
जर ते त्या गर्तेतून वर आले असतील, त्यांचं उत्पन्न घराचं वाढलं असेल तरी ते मोफत का घेत आहेत मग, किंवा तुम्ही मोफत का देताय? 80 कोटी जनता आजही तुम्हाला अभिमानाने सांगता ना, याचा अर्थ त्यांची क्रयशक्ती संपली, त्यांना स्वतःचं उत्पन्न नाही, स्वतःच्या पायावर ते उभे राहू शकत नाहीत, त्यांची गरिबी हटली नाही, म्हणून तुम्हाला त्यांना मोफत धान्य द्यावं लागतंय. मग तुम्ही 10 वर्षात त्यांची गरिबी हटवण्यासाठी काय केलं, हा प्रश्न विचारा, मग कळेल आपल्याला.
राजन साळवी यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांची वारंवार ACBनं चौकशी केलेली आहे. त्यांची
राजन साळवींवर सातत्यानं दबाव, तिथले सगळे ते त्यांना आणायचे जे उद्योग आहेत, प्रदूषण करणारे, लोकांच्या जीवाशी खेळणारे, त्यासाठी राजन साळवी त्यांच्या गुलाम होत नाहीत त्यांचे, म्हणून राजन साळवींच्या मागे मला राजन साळवींचा अभिमान वाटतो. परवा त्यांनी तुम्हाला तुम्ही म्हणजे मान कापलीत तरी मी आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांना सोडणार नाही, मी त्या शिवसेनेसोबतच राहणार असं ठामपणे सांगितलं. ताबडतोब अँटी करप्शन ब्युरोची धाड पडली.
आगामी काळात निवडणुका येत आहेत, कमकुवत करण्याचा प्रयत्न सुरू आहे.
त्याने काय होणार आहे शेवटी? म्हणून तर काल आदरणीय उद्धवजींनी उभ्या देशात जे घडलं नाही असं एक नवीन ऐतिहासिक तंत्र वापरलं आणि ते म्हणजे जनता न्यायालय. आणि ते जनतेच्या न्यायालयात गेले. सख्या देशातले सगळे पत्रकार होते, सगळ्या भाषिक पत्रकार होते, त्यावर जनता तिथं होती आणि त्या जनतेने दिलेला प्रतिसाद पहा. तुमच्याच चॅनलवरनं त्याच्याबद्दलची लोकांची प्रतिक्रिया येते ती पहा. 83% लोक उद्धवजी ठाकरे साहेबांच्या साथ सोबत जात आहेत. तुम्ही फिरताय दारोदारी, सरकार आपल्या दारी, मागते भिकारी भिकारी, अशी सरकारची अवस्था आहे. त्याच्यासाठी होणारा खर्च किती तो एकदा काढा, म्हणजे कळेल तुम्हाला. सरकार आपल्या दारी या कार्यक्रमासाठी सगळे अधिकारी कर्मचारी कसे गुलामासारखे वागवले जात आहेत आणि लोक त्यांना अडवत आहेत. भारत सरकार म्हणा, व्यक्तिसापेक्ष म्हणू नका, लोक अडवत आहेत ना गावागावात. मग कशाचं द्योतक आहे? हुकुमशाहीचं द्योतक आहे ना. म्हणून आपण सावध व्हायला पाहिजे.
अरविंदजी, षण्मुखानंद हॉलमध्ये आज राष्ट्रवादीच्या महिला मोर्चाचा एकत्रितपणे कार्यक्रम आहे आणि यामध्ये ज्या टोप्या महिलांना वाटण्यात आल्या त्यामध्ये अजित पवार यांचा उल्लेख भावी मुख्यमंत्री असा करण्यात आलेला आहे. कुठेतरी या सरकारमध्ये
काहींच्या नशिबीनं कायमचंच भावी असतं, त्याच्यावर अधिक बोलणं गरज नाही.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.